नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी स्टायलिश हँडपर्स शिकवणार आहे. आता हे बघा, त्यासाठी मी एक ब्लाऊज पीसचा पीस घेतला आहे आणि त्याच्या आतमध्ये कॅनव्हास घालून खालच्या बाजूने अस्तरने चारी बाजूने शिवलं आहे आणि वरती आणि खालच्या बाजूला मी साडीची लेस उरली होती ती लेस शिवून घेतलेली आहे बरं का, म्हणजे सेपरेट अशी लेस शिवली. आता ह्याचं माप सांगते तुम्हाला, 22 इंच बाय 17 इंच, 22 बाय 17 इंचाचा हा एक पीस आहे. आता त्याचं असं आहे ना, बरोबर मधोमध घडी घालायची आपल्याला आणि ह्या बाजूने 3 इंच मार्किंग करायचे आणि इकडनं सुद्धा 3 इंच मार्किंग करायचे, म्हणजे 3 इंचाचा आपण एक चौकोन आखून घेणार आहोत. दोन्ही साईडला 3-3 इंचाचे चौकोन आखायचे आणि वरच्या बाजूने 2.5 इंचावर मार्किंग करणार आहोत. आता तो 2.5 इंचाचा जो आहे लाईन, तिथून आहे ना खालती 3 इंचापर्यंत आपण सरळ लाईन मारून घ्यायची आहे आणि मग ती लाईन सरळ लाईन आणि हा चौकोन आपण कापून घेणार आहोत. हे बघा, आता अशा पद्धतीने माझा हा पीस तयार झाला आहे. ठीक आहे, आता आपण ह्या लाईना बंद लावून घेऊया. आता बंदाचं माप सांगते मी तुम्हाला. बंदाचं माप आहे 19 इंच. आता इकडनं आहे ना 4 इंचावर मार्किंग केले मी, सॉरी 3 इंचावर, आणि ह्या बाजूने पण 3 इंचावर मार्किंग करून घेतले आणि मग 3 इंचावर मार्किंग केल्यावर तिथं दोन्ही बाजूला अशा पद्धतीने आपण बंद शिवून घेणार आहोत. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा बंद शिवायचा आहे. हे बघा, आता तुम्ही म्हणताल तुम्ही आधी तर मी पांढरे बंद दाखवले, पण जरा मला पांढरे कलरचे बंद व्यवस्थित वाटले नाही म्हणून मी त्या लेसचेच बंद तयार केले आणि ते बंद इथे लावून घेतले आहेत. आता काय करायचं का, अशी एक पट्टी घेतली मी, ह्या ब्लाऊज पीसचीच एक पट्टी घेतली, ती अशी खालच्या बाजूने शिवून, आता ही दुसरी बाजू दाखवते मी तुम्हाला. इथे अशी शिवून घेतली आणि त्याची अशी इथं पायपिंग करून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे बंदाची. इथे आपण जरा असं वेगळ्या प्रकारे इथे चेन लावणार आहोत ह्या बॅगला. इथे असं दुमडून इथे अशी पायपिंग करून घ्यायची आहे. खालच्या बाजूने आधी शिवून घ्यायची पट्टी. चला तर मग आता आपण पायपिंग करून घेऊया.
आता अशी पायपिंग माझी तयार झालेली आहे करून. आता आपल्याला ना चेन लावायची. आता चेन कशी लावायची ते नीट बघा. आता ही अशी चेन घेतली, त्या चेनमध्ये मी 2 रनर घातलेले आहेत. आणि आता ही चेन आहे ना अशी सरळ ठेवायची आहे. आता ही पायपिंग केली ना तिथून, आणि मग त्या पायपिंगवरनंच वरनं परत शिलाई मारून घ्यायची चेन आणि त्या पायपिंगला वरच्या बाजूने शिलाई मारायची अशा पद्धतीने. आणि तशीच दुसरी बाजू पण शिवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला चैनीला वरती दाब शिलाई मारावी नाही लागणार. ह्या पायपिंग खालतीच आपण शिलाई मारणार आहोत. आता इथे कडे चैन लावून झाली आणि कडेचं माझं शिवून झाली आणि त्याला पायपिंग पण करून झाली आहे.
आता हे बघा, हे कोपरे आहेत ना असे आपण शिवायचे आहेत आणि ह्यालासुद्धा मस्त छानपैकी असं पायपिंग करून घेणार आहोत. म्हणजे आतल्या बाजूला पण आपली बॅग अशी व्यवस्थित राहील. ठीक आहे, अशा पद्धतीने माझे दोन्ही साईडचे पण कॉर्नर शिवून झालेले आहेत. तर आता आपण बॅग सरळ करूया. खूप साधी आणि सोपी अशी ही हँड पर्स आहे आणि खूप पटकन वेळेमध्ये होते. हे बघा, चेन पण तुम्ही बघू शकता का अशा पद्धतीने आपण चेन लावली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला ना व्हिडिओ? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.